Good morning. कशी केली लिओनी चप्पल? हं? तुझी आहे ना, दे. चल जेवायला आता. Good morning, good morning. डोळे किती कान झालेत बघ. लोटिया मग दे इकडं. थोडासा जीव राहिले यो त्याच्यात मागा, तू ते पण तोडायला लागलास ना. दे आमचा मग. लोटू मग दे, मग दे. Leo चल जेवण करायला. दाखव डोळे पुसू दे इकडे, इकडे डोळे पुसू दे. नाही घेत, नाही घेत, नाही घेत, डोळे पुसू दे. अरे घेत नाही, दे इकडे, चल डोळे पुसू दे. थोडा तरी विश्वास ठेव. चल तिकडं, तिकडं चल जेवण करायला चल. हे चालले, बाय Leo, बाय. चालले मी, बाय. बस तिथं, बसा बसा बसा. मोये मोये उल्लू बनाया, बडा मजा आया. चल जेवण कर आता. चप्पल भेटली लगेच त्याला. लिओला आता करायचंय जेवण. जेवण करतोय, जेवण जेवण. आज लय लवकर उठला होता Leo तू. हां, गुड बॉय. का सांडवितो खाली? <laughs> चप्पल कशी पकडली लिओनी पायात. लिओला खायचंय अंडू अंडू अंडू. काय स्पीड आहे. पाणी खेळायचं होतं तुला. Leo आता चाललाय रानात.
लिओच्या रानात कांदे काढायचं काम चाललंय. तर Leo आता चाललाय विजिटला. Leo साहेब विजिटला आले.
Leo Leo हाय होय
Manu खेळते इकडं. <laughs>
तू करायला आला की बाहेर तू नाही करायचं.
सू केली त्यांनी लगेच.
चालला चालला चालला.
<laughs> ये इकडं कांद्यात बसव त्याला पाठीव. विजिटला आलेत Leo साहेब. <laughs> कॅमेरामॅनच्या अंगा उडी मारतोय.
बस बस जा
Leo Leo इकडे चल.
जा आता जा चल.
उड्याच मारितोय. <laughs> त्याला लय आवडत असं हिंडायला. <laughs> त्याला लय घाबरत सगळेच.
हे फक्त यांना दोघांना ते
त्याला डेंजर वडितोय. त्याला काही कुत्रे मांजरे दिसले ना वडितोय त्याला. पाती बसव त्याला. Leo Leo वास येतोय. काय चाटीतोस? कांद्याची पात खातो काय? Leo भाऊ, तुझा कांदा पाहिला का? चल तिकडे जाऊ आपण. इकडे ओढू नका मला. चेकिंग करतोय Leo, कुठं कांदा राहिला का? <laughs> इकडे चल, इकडे कांदा. तिकडं नाही, तिकडं नाही, इकडे इकडे इकडं. दिसत नाही काय तुला Leo? आंधळा Leo.
इकडं कुठं, तिकडं तिकडं शर्ट आहे ना तिथं. इकडे चल, सरळ चल, सरळ सरळ. Leo फिरतोय रानात, कांदा बघायला आलाय Leo. Leo सगळा वास घेतोय Leo कांद्याचा. ये इकडे चिव. तो मन्नू मन्नू आली, मन्नू मन्नू. चला इकडं, त्यांच्या अंगावड्या मारशील. चला आता Leo चाललाय घरी, झाली विजिट करून. चला आता <laughs> इकडे चल फिरायला थोडंसं. कर शिखर आले असली तर. डिटेक्टिव्ह नुसता वास घेत राहतो, शोध घेत राहतोय. Leo ऊन यायला लागले. चलो, Leoच्या आता व्हिजिट देऊन झाली आणि Leo आता घरी चाललाय. चलो. ही आहे Leoच्या शेतातली पाण्याची टाकी. इकडे पण कांदा आहे. आणि Leo आता आलाय. Leoला खेळायचंय मन्नू सोबत. ही आहे मन्नू आणि मन्नूने Leoसाठी काय आणलंय दाखव. बॉल आणलाय. हा बॉल तर Leo लगेच तोडील, पण बघू आता. आणलाय लेकरांनी.
<laughs>
काय करतो काय करतो?
खेळणार खेळणार आणि तोडून टाकणार तो. Leo पळाला आता नवीन बॉल घेऊन. नवीन नवीन बॉल साधाचे Leo लगेच तोडीत असतोय. Leo कसा खेळतोय बॉल सोबत. आहा, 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 आहा.
अरे बघ, आजी आली.
काय पळापळी चालली लिओची.
Leo
चिवडे तो आणलेला बॉल बघ. लेकरांनी बॉल आणलाय तुला, तू लगेच असं करायला लागला का? तिला काय माहिती तू तू इतका शहाणा आहेस बॉल तोडणारा. तिथंच नेतोय नुसता गटारीत. थांब, म्हणून माहित नव्हतं तू इतका डेंजर आहे, नाही तर तिने वेगळा बॉल आणला असता.
दाखव बाय. कसं झालं? चांगलं झालंय.
आणि त्या बॉलमध्ये पाणी गेलंय चिवडे, बॉलमध्ये पाणी गेलंय. लेकरांनी बॉल आणला होता तुला, तिला काय माहिती रे कसला आणायचा आहे, तिच्या मनाने आणलाय तिने. <laughs> याने चिमटून टाकलाय, त्याच्यात बॉलमध्ये पाणी गेलंय. गुड इव्हिनिंग म्हण चल, गुड इव्हिनिंग टू ऑल. अयो Leo कसा बॉल केला असते, टाकून दिला चिवडे त्यांनी. चिवडे बॉल बघ,
तोंड धुवायचंय.
बॉल बघ कसं केलं.
आणि दुसरं द्यायचंच नाही.
दुसरा तसाच करीत देव, दुसरा तुला राहू दे. काय दिसलंय लिओला? गुरं आलेत. गप,
ले धर तुला, धर माझा हात.
हात खा इथं, हात खा.
आजी आण ना पटक्यास.
आले ग.
काय गाणायचंय?
मोबाईल सांगितले
मोबाईल. हिरो काय हिरो?
चार्जिंग आहे की याला? कुठं गेला तुमचा Leo?
Leo पळाला इकडं, आमचा Leo खेळतोय. काय होतंय Leo? कोण दिसतंय? लिओची नुसती पळापळी चालली आज. आज आमच्याकडे खूप वेगवेगळे डॉग आलेत, अननोन.
नांगर बाबांनी.
हाय दमतोय पोरग. Good evening.
नुसता पळतोय, नुसता पळतोय ह्यो ह्यो पोरगा पळाला. काय रे, काय Leo? Leo झोप नाही येत तुला? हम्म इकडं बघ, किती छान थंड वारा सुटलाय. कुठे चक्रा मारतोस? Leo गेलाय आता सू करायला. अकरा वाजलेत. चला तर मग Leo आता झोपणार आहे. Bye, good night.